हवामान विभागानं उद्यापासून विदर्भातील काही भागांमध्ये विजा आणि ढगांच्या गडगडाटासह पावसाचा अंदाज दिला, तर काही ठिकाणी गारपीटही होऊ शकते, अशीही शक्यता आहे. तर मंगळवारी मराठवाड्यातील काही ठिकाणी पावसाचा अंदाजही हवामान विभागानं दिला. मग उद्यापासून 4 दिवस कोणत्या जिल्ह्यात पाऊस आणि गारपिटीचा अंदाज हवामान विभागानं दिला, याची माहिती तुम्हाला या व्हिडिओतून मिळेल. हवामान विभागानं शनिवारी भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यांमध्ये विजा आणि ढगांच्या गडगडाटासह काही ठिकाणी हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागानं दिला. भंडारा आणि चंद्रपूर जिल्ह्यात यावेळी 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वारेही वाहू शकते, असाही अंदाज देण्यात आला. रविवारी अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यात विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. तर रविवारी यवतमाळ, गोंदिया, चंद्रपूर जिल्ह्यात काही ठिकाणी गारपिटीची शक्यताही असल्याचं हवामान विभागानं म्हटलं आहे. सोमवारी अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये विजा आणि ढगांच्या गडगडाटासह काही ठिकाणी हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला. तर सोमवारी पावसासह चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर जिल्ह्यांमधील काही भागांमध्ये गारपिटीचीही शक्यता असल्याचं हवामान विभागानं म्हटलं आहे. मंगळवारी विदर्भातील भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा या जिल्ह्यातील काही भागात पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला. तर मंगळवारी मराठवाड्यातील हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यातील काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला.